नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतीय रेल्वे ग्रुप डी परीक्षेमध्ये वारंवार विचारले गेलेले जी केचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, रिहंद धरण कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, रिहंद धरण उत्तर प्रदेश राज्यात आहे. प्रश्न क्रमांक दोन, चोल राजवंशाची भाषा कोणती होती? उत्तर तमिळ. चोल राजवंशाची भाषा ही तमिळ होती. मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, कविराज या नावाने कोण प्रसिद्ध होता? तर याचं उत्तर आहे भोज परमार. भोज परमार हा कविराज या नावाने प्रसिद्ध होता. प्रश्न क्रमांक चार, हुमायून नामाची रचना कोणी केली? याचं उत्तर आहे गुलबदन बेगम. गुलबदन बेगमने हुमायून नामाची रचना केली होती. प्रश्न क्रमांक पाच, भारतावर पहिला आक्रमण करणारा कोण होता? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे मोहम्मद बिन कासिम याने भारतावर पहिला आक्रमण केला होता. प्रश्न क्रमांक सहा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे आसाम राज्य. आसाम राज्य येथे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे, देशाचा लोहपुरुष कोणाला म्हटले जाते? तर याचे उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांना लोहपुरुष असे म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, नालंदा विद्यापीठाचा संस्थापक कोण होता? उत्तर कुमारगुप्त. नालंदा विद्यापीठाचा संस्थापक कुमारगुप्त होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, महान सम्राट अशोक कोणत्या वंशाचा होता? मित्रांनो, याचं उत्तर आहे मौर्य वंश. अशोक सम्राट मौर्य वंशाचे होते. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय रिझर्व्ह बँकचे मुख्यालय कोठे आहे? याचे उत्तर मुंबई येथे. हा सुद्धा खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो, तर हा नक्की लक्षात ठेवा. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक जल दिन कधी साजरा केला जातो? याचे उत्तर बावीस मार्च रोजी जागतिक जल दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा, नोबेल पारितोषिक मिळवणारा पहिला भारतीय कोण होता? पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर नोबेल पारितोषिक मिळवणारा पहिला भारतीय पुरुष होता. प्रश्न क्रमांक तेरा, माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला कोण होती?
याचं उत्तर आहे बचेंद्री पाल. प्रश्न क्रमांक चौदा, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर, आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय महिला दिन हा आठ मार्च रोजी आणि तेरा फेब्रुवारी हा राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. तर या दोघांमधील हा फरक लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतीय जीवन विमा महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक सोळा, औरंगजेबचा मकबरा कोठे आहे? उत्तर, औरंगाबाद. औरंगाबाद येथे औरंगजेबचा मकबरा आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, प्रसिद्ध चेतक घोडा कोणाशी संबंधित होता? तर याचं उत्तर आहे महाराणा प्रताप. चेतक घोडा हा महाराणा प्रताप यांचा होता. प्रश्न क्रमांक अठरा, पाल वंशाचा संस्थापक कोण होता? याचे उत्तर आहे गोपाल. पुढील प्रश्न, कोणत्या शीख गुरूंनी फारसी भाषेत जफरनामा लिहिले होते? याचं उत्तर आहे गुरु गोविंद सिंग यांनी. प्रश्न क्रमांक वीस, जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, जगन्नाथ मंदिर ओडिशा राज्यात आहे.